ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी परिसरात अवघी 1.5 फूट उंची असलेल्या 20 वर्षाच्या तरुणाने पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावलाय. आपल्या कुटुंबासह तो विठ्ठलवाडीच्या ब्लूमिंग मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आला होता. विठ्ठलवाडीच्या शास्त्रीनगरमध्ये राहणाऱ्या विठ्ठल चौधरी यांचा रोहन हा 20 वर्षाचा मोठा मुलगा आहे. मात्र व्यंग असल्यानं रोहनची उंची वाढली नाही. मात्र असं असताना देखील अगदी सर्वसामान्य तरुणांप्रमाणे आपल्या कुटुंबियांसोबत येऊन त्याने पहिल्यांदा आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. रोहन मतदान केंद्रातून मतदानाचा हक्क बजावून आल्यानंतर तो सगळ्यांच्या आकर्षणाचा विषय होता. त्याच्यासोबत फोटो काढण्यासाठी मतदान केंद्रातील इतर मतदारांनी गर्दी केली होती. त्याचा लहान भाऊ आणि त्याची आई कडेवर उचलून त्याला मतदान केंद्रांपर्यंत घेऊन आले. दरम्यान रोहनच्या मतदानानंतर तो सगळीकडे चर्चेचा विषय ठरलाय. शिवाय त्याने एक आदर्श निर्माण केलाय.
मी विठ्ठल चौधरी, माझा मुलगा रोहन विठ्ठल चौधरी हा 22 वर्षाचा मुलगा आहे. त्यांनी पहिल्यांदा भारतासाठी, त्याच्या समाजासाठी ते पहिल्यांदा त्यांनी इलेक्शन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी सर्वांनी मतदान करा. मतदान केलेले आहे तसं तुम्ही पण करा.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, विठ्ठलवाडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.